तर hello guys, back to my YouTube channel. तर फ्रेंड, आपण एवढ्या काकड्या तोडलेलं आहे, तर अजून तोडायचं सुद्धा बाकी आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेलं तुम्हाला. तर अजून इकडं वरच्या काकड्या तोडायचं काम चालू आहे. तर आता जाऊ आपण काकड्यामध्ये वरच्या. तर आधी पाहू शकता तुम्ही काकडीची क्वालिटी, खतरनाक क्वालिटी आहे. तर एवढा मोठा ढीक तोडलेला आहे आपण. तर इथं काटा पण आणलेला आहे आपल्याला पिशव्या भरायच्या आहे 20 किलोच्या. तर क्वालिटी कशी काय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड, आता आपण जाऊ, आधी गोण घेऊ, कारण गोणीमध्ये तोडायला लागतं त्याच्यामुळं. तर काय जाऊ आपण फास्टमध्ये आपल्याला, कारण की काकड्या तोडायचे खतरनाक. पाहू शकता तुम्ही क्वालिटी. तर काहीच फुलं पण पाहू शकता, खूप छान असे फुलं आलेले खतरनाकमध्ये. तर कळी पण खूप छान अशी कळी इथं पण पाहू शकता. तर आता जाऊ आपण त्या कडेकडे. तर गाईस, तुम्ही पाहू शकता इकडं निम्मा भाग तोडलेला आहे, तर अजून इकडं बाकी आहे एवढा आणि इकडं तोडलेलं आहे. तर गाईस, आपल्याला खालतून तोडायचं आहे वरती. इथं गोण्या ठेवलेल्या आहे, ते पाहू शकता. तिकडून तोडायचं आहे आपल्याला खतरनाकमध्ये. तर गाईस, क्वालिटी कशी आहे ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण आता आपण तोडायला सुरुवात करणार. आपल्याकडे गोण नाही, तुम्ही पाहू शकता. तर घेऊ फास्टमध्ये तोडून, कारण संध्याकाळचे आता फार 4 वाजून गेलेले. तर काही विषय नाही, घेऊ तोडून आपण फास्टमध्ये. तुम्ही पाहू शकता काकड्या पण पाहू शकता तुम्ही, खूप छान आहेत. तर खतरनाक क्वालिटी आहे गाईस. तर गाईस, घेऊ आपण तोडून. माझी व्हिडिओ कशी वाटली ती पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.